मागील 5 वर्षांपासून जनसेवा क्लिनिक या नावाने वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्या एका बोगस डॉक्टरवर गुन्हा दाखल केला आहे. आरोपीने कदमवाक वस्ती परिसरात पांडवदंड येथे दवाखाना सुरू केला होता. जनसेवा क्लिनिक या नावाने बोगस दवाखाना थाटून नागरिकांना लुटणाऱ्या बोगस डॉक्टरवर लोणी काळभोर पोलीस ठाण्यात गुरुवारी 11 तारखेला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्रकाश तोरणे असे गुन्हा दाखल झालेल्या बोगस डॉक्टरचं नाव आहे. या प्रकरणी डॉक्टर रुपाली भंगाळे यांनी लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर रुपाली भंगाळे या लोणी काळभोर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी म्हणून काम करतात. डॉक्टर भंगाळे या नेहमीप्रमाणे गुरुवारी आरोग्य केंद्रात रुग्णांची तपासणी करत असताना हवेली तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश गोरे यांचा फोन आला. कदमवाक वस्ती ग्रामपंचायत हद्दीतील पांडवदंड रस्त्यावर प्रकार तोरणे याच्याकडे वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारे साहित्य आणि औषध गोळ्या विनापरवाना बाळगून आहे. स्वतः डॉक्टर असल्याची बतावणी करून नागरिकांना जनसेवा क्लिनिक या दवाखान्यात विक्री करीत असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीची खातरजमा करण्यासाठी विस्तार अधिकारी डॉक्टर महेश वाघमारे, डॉक्टर रुपाली भंगाळे आणि समुदाय आरोग्य अधिकारी डॉक्टर मनोज उबरे हे लोणी काळभोर पोलिसांनी घेऊन त्या ठिकाणी गेले. प्रकाश तोरणे यांना डॉक्टर असल्याबाबत आणि औषध गोळ्या विक्रीबाबत महाराष्ट्र कौन्सिल ऑफ मेडिसिन या परिषदेचे प्रमाणपत्राबाबत विचारणा केली. त्यावेळी तोरणे याने उडवाउडवीची उत्तरे दिली. त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता तो डॉक्टर असल्याचं कोणताही शैक्षणिक पात्रता अथवा पदवी नसल्याचं समोर आलं. तसेच प्रत्येक रुग्णाच्या पाठीमागे 75 ते 100 रुपये फी घेत असल्याने त्यांनी कबुली दिली. त्यानंतर त्याच्याकडील वैद्यकीय व्यवसायासाठी लागणारे साहित्य आणि औषध गोळ्या जप्त केल्या. तसेच दवाखाना सील केला. आरोपी मागील 5 वर्षांपासून बोगस दवाखाना चालवून नागरिकांची फसवणूक केल्याप्रकरणी तोरणे याच्यावर गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर पवार करीत आहेत.